जय सनातन बंधू आणि भगिनींनो, आपली महाराष्ट्राची भूमी पावन अशी आहे. या भूमीमध्ये अनेक भगवत भक्त, संत, महंत होऊन गेलेले आहेत. 11व्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजेच 1193मध्ये संत शिरोमणी भगवत भक्त हरिहर भक्त नरहरी महाराज यांचा जन्म पंढरपूर या ठिकाणी झाला. त्यानंतर आळंदीचे संत ज्ञानेश्वर माऊली हे 12व्या शतकामध्ये आपेगाव गावी निवृत्ती महाराज, संत सोपान काका, संत ज्ञानेश्वर माऊली आणि मुक्ताई या चार भावंडाचा जन्म झाला. नरसी या गावी हिंगोली जिल्ह्यामध्ये संत नामदेव यांचा जन्म झाला आणि त्याच काळामध्ये संत चोखोबा, ज्याला मंगळवेढा आपण पंढरपूरपासून काही किलोमीटर अंतरावर आहे, त्या ठिकाणी चोखोबाबाचा जन्म झाला. त्यानंतर सावतामाळी, गोरा कुंभार ही मंडळी, जनाबाई, गोनाबाई, राजाई ही संत मंडळी त्या काळामध्ये ज्ञानेश्वर माऊलीच्या म्हणजे 12व्या शतकामध्ये जन्मास आली. आणि यांनी ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी संप्रदायाचा पाया, ज्याला आपण वैष्णव म्हणू किंवा वारकरी म्हणू, गळ्यामध्ये तुळशीची माळ, धोतर, फेटा किंवा टोपी असे पांढरे वस्त्र धारण केलेली, अष्टगंध बुक्का कपाळाला लावलेली जी वारकरी संप्रदाय आपण पाहतोय, हा संप्रदाय संत ज्ञानेश्वर यांच्या काळामध्ये उदयास आला. त्याचे स्थापत्य पूर्ण श्रेय संत ज्ञानेश्वर माऊली यांना जाते आणि संत ज्ञानेश्वर माऊली हे वारकरी संप्रदायाचे कळस म्हणून या ठिकाणी ओळखले जातात. मुख्यत्वे करून ज्ञानेश्वर माऊली या वारकरी संप्रदायाचे पाया म्हणून ओळखले जातात. आणि 14व्या 16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये संत तुकाराम, निळोबाराय, सेना महाराज अशी संत मंडळी उदयाला आली. म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या जन्मानंतर 400 वर्षांनी संत तुकाराम महाराज, ज्यांना आपण जगद्गुरू मानतो, ते तुकाराम महाराज देहू या ठिकाणी जन्मास आले. त्यांनी आपल्या लेखनातून समाज प्रबोधनाचे कार्य केले आणि ते करत असताना जगातील पहिले विद्रोही संत म्हणून संत तुकाराम यांचा उल्लेख केला जातो. जे वाङ्मय आहे की ज्यांनी त्या काळामध्ये जे कर्मकांड करणारे लोक वगैरे होते त्यांच्या विरोधामध्ये बंड पुकारून लिखाण केले, म्हणून त्यांना विद्रोही संत म्हणून ओळखले जाते. संत तुकाराम हे शिवाजी महाराज यांच्या कालखंडातील संत आहेत. त्यांची संत परंपरा निळोबाराय यांनी चालवलेली. संत तुकाराम महाराजाचे शिष्य हे निळोबाराय आणि त्यांच्यानंतर जिजाई त्यांच्या पत्नी, भागू त्यांची मुलगी यांनीसुद्धा हा वारकरी संप्रदाय पुढे नेलेला आहे. त्याचनंतर अनेक संत होऊन गेले आणि 18व्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये आणखी एक संत उदयाला आले, ते म्हणजे पैठणचे संत एकनाथ. आणि तुकाराम महाराजाच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांबरोबर ज्यांना आपण गुरु मानतो शिवरायाचे, आता भरपूर जण मानत नाही, भरपूर काही लोक मानतात, काही मानत नाही, असे रामदास स्वामी हे शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या काळामध्येच झालेले आहेत. ते जांब या गावचे आहेत. म्हणजे इतिहास आणि गाव, आता इतिहास 100 वर्षाचा किंवा 500 वर्षाचा असेल तर त्याला इतिहास मानला जातो, पण तोच हजारो वर्ष जर झाले तर त्याला आपण पौराणिक किंवा मायथोलॉजिकल म्हणणारे जे लोक आहेत ते काय करतात किंवा याला मायथोलॉजिकल असं कल्पना आहेत, ह्या गोष्टी आहेत असं मान्य करतात.
आता रामाच्या काळाचा किंवा कृष्णाच्या काळाचा उल्लेख जर केला तर ते लोक त्याला मायथोलॉजिकलच म्हणतात, म्हणजे त्या काल्पनिक गोष्टी आहेत, कोणीतरी सांगितल्या आणि ते आम्ही ऐकतोय आणि म्हणजे त्या परंपरागत चालत आलेल्या गोष्टी आहेत. मग परंपरागत चालत आलेल्या गोष्टी आहेत तर मग त्यामध्ये 350 मुख्य नद्या, 2700 लहानाल्या नद्या, ओढे नाले, 7 समुद्र, पर्वतरांगा याचं वर्णन कसं मायथॉलॉजिकलमध्ये सत्य आहे, हे कसं तंतोतंत येतं. समोरची व्यक्ती अशी कशी फिरली असेल, कुठलं वाहन नसताना, कुठलं साधन नसताना, याचं वर्णन कसं शक्य आहे, ही कल्पना करा. आणि भरपूर जण म्हणतात की आपल्या जगामध्ये जे संत वगैरे होऊन गेलेत त्यांना जादू वगैरे येत होती, तसा काही प्रकार येत होता. तर मग मला सांगा, प्रत्यक्ष विठ्ठल परमात्मा जो संत नामदेवाच्या घरी जेवायला जातो, नामदेवाबरोबर जेवतो, एवढंच नाही संत चोखाबाबाला गुरे ओढू लागतो, जनाबाईचे कपडे धुतो, एवढेच नाही चोखाबाबाच्या पत्नीचे बाळातपणही करतो. म्हणजे ह्या गोष्टी काल्पनिक कशा होऊ शकतात? याला पुरावे दिलेले आहेत ना संतांनी एकमेकाचे त्या काळामध्ये, की हे प्रमाण आहे की हे तिथे देव तिथे गेले म्हणून. आता तुम्हाला एक प्रमाण सांगतो, तुमच्या लक्षात येईल. ज्यावेळेस चोखाबाबा वारले मंगळवेढ्याला, एक काम करत असताना काय होतं की जी भिंत असती, घराची भिंत होती किंवा एखाद्या किल्ल्याची तटबंदी असेल काय असेल, ते पूर्णची पूर्ण पडती आणि 100 लोक त्या ठिकाणी मरतात. काय होतं, 100 लोक त्या ठिकाणी बांधकाम करताना मारतात. आता हे प्रारब्ध आहे, चुकत नाही. लोक म्हणे पांडुरंगाचा भक्त चोखा तो कसा मेला भिंतीमध्ये दबून. तर हे पूर्वीचं पातक किंवा प्रारब्ध म्हणता येईल, किंवा येणाऱ्या समाजाला समजून सांगण्यासाठी, त्यांचा विश्वास बसण्यासाठी असंही म्हणा. नवीन समाज येणाऱ्या समाजाला, येणाऱ्या पिढीला हे कळावं की बाबा ईश्वर आहे, हे कळण्यासाठी पांडुरंगाने, ईश्वराने, श्रीकृष्ण परमात्म्याने ती लीला केली असावी, जेणेकरून येणाऱ्या पिढीचा विश्वास बसल.
त्या ठिकाणी 100 लोक एकाच वेळेस मेलेत आणि ते मेल्यानंतर सर्वांचा सामूहिकरित्या अंत्यविधी केला. अंत्यविधी केल्यानंतर काय होतं की पांडुरंग नामदेवाला सांगतात, अरे बाबा, हा माझा पितांबर घेऊन जा, नामा चोखा माझा आवडता भक्त आहे रे, आणि त्याच्या अस्थी तू काय कर, चंद्रभागेमधून मध्ये आणून विसर्जन कर. आपल्याजवळचा पितांबर संत नामदेवाजवळ देतात आणि त्यांना सांगतात की त्या अस्थी घेऊन ये. नामदेव महाराज म्हणतात, देवा म्हणे कसं शक्य आहे ते, आणि 100 लोक मेलेत, 100 लोकांमध्ये कशा अस्थी ओळखायच्या म्हणे, सामूहिक अंत्यसंस्कार केला आहे, सगळ्यांना एकत्र जाळलं आणि ते कसं शक्य आहे म्हणे, त्या चोखा बाबाच्या अस्थी कशा ओळखल्या जायच्या? अरे सोपं आहे म्हणे नामा, काहीच करायचं नाही म्हणे. काय करायचं, एक एक हाड उचलायचं, अस्थी उचलायची आणि कानाला लावायची, ज्याच्यामधून विठ्ठल विठ्ठल हा शब्द येईल ती पितांबरामध्ये टाकायची. म्हणे देवा हे सोपं आहे, पण म्हणे जे म्हणे तू जा म्हणे, काहीच अडचण नाही. म्हणजे देवाने, ईश्वराने येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या समाजासाठी विश्वास बसावा म्हणून तिसऱ्या संताला, मध्यस्थी माणसाला त्या ठिकाणी पाठवलंय. चोखाबाबाचा परिवार गेला नाही ना स्वतः देव गेले नाही. देवाने काय केलंय, नामदेवाला पाठवलंय विश्वास बसावा म्हणून येणाऱ्या पिढीचा. आणि त्यांना सांगितलं की तिथं जाऊन संत चोखाबाबाच्या अस्थी वेचून आणा आणि जेणेकरून समाज त्यावर विश्वास ठेवील, भरोसा ठेवील, मायथॉलॉजिकल म्हणणार नाही, हे काल्पनिक कथा आहेत, हे खोटं आहे असं ते म्हणणार नाही, त्यांचा तंतोतंत विश्वास बसल. म्हणून संत नामदेवांना मंगळवेढ्याला पाठवून त्या अस्थी आणलेल्या आहेत आणि आणून चंद्रभागेमध्ये विसर्जित केलेल्या आहेत. चंद्रभागेमध्ये विसर्जित करून त्यांचं जे श्राद्ध वगैरे आहे संत नामदेवामार्फत देवांनी करून घेतलेलं आहे. आणि तरी आपले लोक म्हणतात की ह्या गोष्टी मायथॉलॉजिकल आहेत. मला हा शब्दच कळत नाही कुठं सापडला. त्या लाल माकडाच्या डिक्शनरीमधून घेतला यांनी, शब्दकोशातून, ज्याला आपण शब्दाचे भांडार म्हणतो ना, त्या 26 अक्षरामधून घेतलेला आहे.
आपल्या लोकाला आपलं ज्ञान आवडत नाही, हे आपलं दुर्दैव आहे, दुर्भाग्य म्हणायला हरकत नाही. आपल्या ज्ञानामध्ये एवढं, लिखाणामध्ये, ग्रंथामध्ये एवढं ज्ञान आहे की तुम्ही तंतोतंत अभ्यास जर केला, नियमाने जर अभ्यास केला तर खरोखर तुम्ही त्रिकालज्ञानी, महर्षी व्यासासारखं ज्ञान तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. आज तुम्ही घरी बसल्या अमेरिकेमध्ये तो लाल तोंडाचा माकड, तो अमेरिकेचा नाही आहे, तो पण मॅक्स मुलरसारखाच जर्मनीचा आहे. आणि आल्यापासून त्यांनी भारताचे अनेक व्यवहार, आंबे, तांदूळ वगैरे वापस केलेले आहेत. ज्याप्रमाणे मॅक्स मुलरने भारतीय ग्रंथामध्ये छेडछाड केली, त्याच पद्धतीने हा भारतीय व्यवहारामध्ये छेडछाड करायला लागलेला आहे. हा पण जर्मनीचाच आहे. लक्षात घ्या बंधू आणि भगिनींनो, अशा मॅक्स मुलरसारख्या आणि ट्रम्पसारख्या लोकांना धडा शिकवलाच गेला पाहिजे. आपली संस्कृती जपा, आपलं ज्ञान जपा आणि जेणेकरून आपलं ज्ञान शिकण्यासाठी संस्कृत शिकून घ्या, प्राकृत शिकून घ्या. आपल्या मायबोलीबरोबर, मराठीबरोबर, राष्ट्रभाषेबरोबर तडजोड करू नका. सर्व भाषा, भारतीय भाषा शिकून घ्या. त्याच्यामध्ये सर्वांची मूळ जननी जी आहे संस्कृत, तीही शिकून घ्या आणि जागतिक लेवलची त्या लाल माकडाची भाषा शिका, जेणेकरून ती व्यवहारामध्ये आपल्याला उपयोगी येईल. परंतु आपली भाषा शिकल्यामुळे आपल्याला आपल्या ग्रंथाचे ज्ञान होईल आणि रामायणासारखे ग्रंथ, गीतेसारखे ग्रंथ हजारो भारतीयांनी त्यांच्या परीने त्याच्यामध्ये लिखाण केलेलं आहे. काहींनी त्यात थोडाफार बदल केलेला आहे काळानुसार, जेणेकरून आपल्याला वाटते ते काल्पनिक आहे. आणि त्यात मॅक्स मुलरसारख्यांनी छेडछाड केल्यामुळे आणखीच बदल होतो आहे. आता मी तुम्हाला मॅक्स मुलरचं एक उदाहरण सांगतो, ज्यांनी आपल्या ग्रंथामध्ये कसा बदल केला. मारुतीला डोळे किती?
आता ह्या शब्दामध्ये काय करा की दोन दोन अक्षराचे शब्द करा. मारू, तिला, डोळे, किती. आता दोन दोन अक्षराचा शब्द केला तर अर्थ कसा होतो? पहिलं वाक्य होतं मारुतीला डोळे किती, म्हणजे मारुती कोण? रामाचा भक्त. आणि ते अक्षरं दोन दोन तोडले तर अर्थ काय बदलला? मारू तिला डोळे किती, म्हणजे समोर जी स्त्री मुलगी वगैरे आहे, आता तुम्ही बाकीचं समजून घ्या, म्हणजे अर्थ बदलला. आता तसंच एक वाक्य आहे, शेतातील उसाला कांडे किती. पहा वाक्य काय आहे? शेतातील उसाला कांडे किती. आता अर्थ फक्त कसा होतो, वाक्य बदललं जातं. पहा, वाक्य बदललं जातं म्हणजे वाक्यामधले शब्द बदलले जातात, काना उकार मात्रा, आणि तेने करून काय होतं की वाक्याचा अर्थच बदलून जातो. शेतातील उश्याचे कांडे किती. पहा काय केलं मी, फक्त शब्दामध्ये अक्षरामध्ये बदल केला आहे शब्दाच्या. ऊसाच्या ऐवजी उशाचे, फक्त तेवढाच शब्द बदलला, बाकी वाक्य जशाला तसंच आहे. तो पुजारी मंदिरामध्ये पूजेचे व आरतीचे साहित्य घेऊन गेला. पहा अर्थ, आता वाक्य काय आहे? तो पुजारी मंदिरामध्ये पूजेचे व आरतीचे साहित्य घेऊन गेला. आता इथे त्या मॅक्स मुलरनी काय केलं आहे, तो पुजारी मंदिरामध्ये पूजेला व आरतीला घेऊन गेला. काय झालं? अर्थ बदलला की नाही? मग अशाच प्रकारे ह्या मॅक्स मुलरने आपल्या ग्रंथामध्ये छेडछाड केली आणि समाजामध्ये आपल्या ग्रंथाबद्दल गैरसमज निर्माण झाले. आस्था जी होती ती उडाली आणि लोकांची भावना म्हणजे त्या काळामध्ये स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये अनेक समाजसुधारक जे होते, समाजसेवक जे होते, त्यांनी भारतीय ग्रंथाला तुच्छ लेखलं. त्याच्यामध्ये महान महान समाजसेवक आहेत, त्यांची नावं तुम्हाला स्वातंत्र्य उत्तर काळातील लोकांची नावं तर तुम्हाला माहीतच असतील.
पण ह्या संतांनी वेळोवेळी समाजाला सुधरवण्याचं काम केलं, पटवून देण्याचं काम केलं. जसं ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बोलविले. आता तिथं रेड्या जर म्हटलं असतं तर तुमच्या आमच्यासारख्यांनी काय म्हटलं असतं, गावामध्ये कुठला तरी एक रेड्या नावाचा माणूस होता आणि त्याच्या मुखामधून संत ज्ञानेश्वर माऊलींनी वेद बोलवले. पण तिथं लिहिताना त्यांनी काय केलं की समाजामध्ये नवीन पिढी जी येणारी ती निर्बुद्ध येईल आणि जेणेकरून ते असाही विचार करतील, म्हणून त्यांनी काय केलं, म्हैशीपुत्रा काय केलं आहे, म्हैशीपुत्रा मुखी बोलविले वेद असं लिहिलेलं आहे, जेणेकरून लोक पुढचं डोकं लावणार नाहीत आणि संत महंतावर जो विश्वास आहे तो ढळणार नाही, या उद्देशाने त्यांनी तसं लिखाण केलेलं आहे. आता म्हैशीपुत्र म्हणजे म्हशीचा मुलगा म्हणजेच रेडा. आता रेडा जर म्हटलं असतं तर कोणीतरी जाडजूड काळा ठप्प, ज्याचे डोळे मोठमोठाले, दात आणि डोळेच चमकतात, बाकी काळा भंगार असा रेड्या नावाचा माणूस, त्यानं ते वेद म्हटले, असे आपल्यासारखे म्हटले असते. आणि ते म्हणू नये म्हणून संत ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं आहे, म्हैशीपुत्रामुखी बोलविले वेद असा उल्लेख केलेला आहे आणि ते सत्य आहे. आता भरपूर जण, सगळ्यात मोठं काय आहे, मी तुम्हाला त्या दिवशी उदाहरण सांगितलं, ज्ञानेश्वर माऊलींनी गीता ज्ञानेश्वरी लिहिली असं भरपूर जण म्हणतात, पण ज्ञानेश्वर माऊलींनी गीता लिहिलेली नाही, त्यांनी सांगितली आणि लिहिली एका मेलेल्या माणसाने. आता तुम्ही या म्हणाले हे कसं, तर त्याच्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघावा लागेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल की मेलेला माणूस ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहितो कसा. आता तुम्ही म्हणाल की त्याचा ज्ञानेश्वरीचा काय संबंध आहे, तर ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल की मेलेल्या माणसाने ज्ञानेश्वरी ग्रंथ हा कसा लिहिला, 18 अध्याय कसे लिहिले, 700 श्लोक कसे लिहिले आणि ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना हे मार्गदर्शन का केलं. तर तुमच्या लक्षातच आलं असेल की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की रेड्या नावाचा माणूस नव्हता, म्हशीचा मुलगा म्हणजेच रेडा, ज्याच्या पाठीवर पूर्वीच्या काळामध्ये पाणी वाहून नेलं जायचं त्याला रेड्या म्हटलेलं आहे.
आणि त्यासाठीच मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघा म्हणतो, जेणेकरून ज्ञानेश्वर माऊलींनी कसा ग्रंथ लिहून घेतला. आता भरपूर जण म्हणतायत महाभारत व्यासांनी लिहिलं, तेही मी तुम्हाला त्याच माऊलीच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, महाभारत कोणी लिहिलं आणि कोणी सांगितलं, कारण तुम्हाला विश्वास येणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल मी त्या काळामध्ये होतो का, तर ते पुरावे ग्रंथामध्ये तुम्ही त्याचं अध्ययन करा, वाचन करा. तुम्ही वाचन केल्यानंतर तुम्हाला जे ज्ञान मिळेल, ज्याला आपण काय म्हणतो, आपल्याकडं तुमच्याकडं दही आणि ताक होतं आहे का मला हे सांगा. जर होत असेल तर तुम्हाला त्याचं कळल की तुम्ही समुद्रमंथन हा प्रकार ऐकला आहे, नसेल ऐकला तर एक दिवस तेही सांगेल तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये. आणि अवश्य व्हिडिओ बघा, जेणेकरून माझ्याही मनातलं मंथन बाहेर येईल आणि त्याच्यामधून जे बाहेर आलेलं माखन आहे ते प्रभूचरणी अर्पण करून तुम्हालाही त्या लोण्याचा, मंथनातून निघलेल्या ज्ञानाचा फायदा होईल निश्चितपणे. जय सनातन, जय महाराष्ट्र, जय भारत माता.